नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण करंट विषय माहिती बघणार आहोत. पहिल्या महिला मुख्य न्यायमूर्ती पंतप्रधान सुशीला कार्की. अशी आहे कारकीर्द. 17 जून 1952 रोजी जन्मलेल्या कार्की यांनी BA नंतर बनारस हिंदू विद्यापीठात 1975मध्ये राज्यशास्त्रात MA केले. 1978मध्ये त्यांनी त्रिभुवन विद्यापीठातून कायद्याची पदवी संपादन केली. 1979मध्ये त्यांची वकिलीची कारकीर्द सुरू झाली. 2007मध्ये कार्की सिनियर ॲडव्होकेट झाल्या. 2009मध्ये सर्वोच्च न्यायालयात सहन्यायमूर्ती म्हणून त्यांची नेमणूक झाली. 2017मध्ये नेपाळी काँग्रेसने निलंबनाबाबत केलेल्या आरोपानंतर त्यांना निलंबित करण्यात आले होते. महाभियोगाचा सामनाही त्यांना करावा लागला होता. भ्रष्टाचाराला विरोध आणि न्यायालयीन सुधारणांच्या कट्टर समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. नेपाळच्या न्यायव्यवस्थेत कार्की यांनी आपली वेगळी प्रामाणिक प्रतिमा निर्माण केली होती. कारा आणि न्याय ही त्यांचे आत्मचरित्र दोन पुस्तके प्रकाशित असून कारामध्ये त्यांनी नेपाळी महिलांवर होणारे अत्याचार आणि त्यांच्या अडचणीवर प्रकाश टाकला आहे. धन्यवाद.